आता हे जे बॉक्स आहे तो खोललेला आहे आणि त्यामध्ये आता काय काय भांडी आहे ते आपण बघू. आता सगळ्यात आधी निघतो तो एका बॉक्समध्ये, म्हणजे मोठ्या बॉक्समध्ये छोटा बॉक्स निघतो, त्यामध्ये निघतो या पद्धतीचा कुकर. आणि स्टीलचा आहे, त्यामध्ये दोन डबे पण आहे. आता डबे या पिंपामध्ये आहे, झाकण आहे, बाहेरच्या झाकणाचा आहे हा. अशा पद्धतीने हा कुकर आणि हा पाण्याचा जग तोही स्टीलचाच आहे आणि तो अशा पिशव्यांमध्ये पॅकिंग आहे सगळे भांडे. आता हे पातेले प्लेन बुडाचे पातेले तेही पिशव्यांमध्ये अशा पद्धतीने पॅक केलेले. प्लेन बुडाचे पातेले लहान मोठ्या साईजचे असे 3 पातेले, पाण्याचा एक जग. आता अजूनही आपण एक एक भांडे म्हणजे आता मगाशी सांगितलं होतं त्या पद्धतीने हे दोन डबे, कुकरचे दोन डबे डाळ भातासाठी या पद्धतीने आणि त्याच मापाचे म्हणजे बसत्या पण एकदम मापामध्ये. आता याची शिट्टी ते पण आलेलं आहे, पण ते याच्यामध्ये ते आपल्याला बसवावं लागतं. आता हा पिंप काढलेला आहे. आता पिंपामध्ये काय काय भांडे आहे तेही बघू. आता हे टिपाचं झाकण आहे पिंपाचं, ते बाजूला काढलं आहे. आता ही म्हणजे पीठ मळायची किंवा भाकरी बनवायची ताट आहे. आता हे ग्लास, आता मी हे सगळ्यात आधी सगळं काढून घेते आणि मग दाखवते. आता हे पाणी घेण्यासाठी वरगळ, भाजीसाठी चमचा, भातवाडी आणि या पद्धतीने मोठे असे ग्लास आहे. आता हे ग्लास आहे, 4 ग्लास आहे आणि ही पीठ मळण्याची ताट मोठी. सगळे भांडे स्टीलचे.
आणि हा मसाल्याचा डब्बा, याच्यामध्ये 7 वाट्या आहे. मसाल्याच्या डब्यामध्ये 7 वाट्या जशा असतात तशाच वाट्या पण आहे याच्यामध्ये. आता हे स्टीलचे डब्बे आणि हे टोटल 3 डब्बे लहान मोठ्या साईजचे. आता सगळ्यात मोठी साईज किती येते तेही बघू. आता त्या डब्यांच्या झाकणानुसार आता याच्यामध्ये 8 वाट्या आहे, अशा पद्धतीने एवढ्या साईजच्या वाट्या आहे. आणि अजूनही भांडे आहे ते आपण पाहूच. आता हे डब्यांचे झाकणं आणि 3 डब्बे. आता ह्यो सगळ्यात आता जो मी काढत आहे तो सगळ्यात मोठा, पण ती कढाई आहे. सगळ्यात आधी आपण मोठ्या साईजचा डबा पाहण्याआधी ही कढाई आहे, स्टीलची कढाई. आणि हिला कढाईला कुठलाही जॉईंट नाही आहे, अखंड अशी कढाई आहे, स्टीलचीच कढाई आहे. आणि हा सगळ्यात मोठ्या साईजचा स्टीलचा डब्बा आणि त्याला या पद्धतीने असं झाकण आलेलं आहे. आणि आता हे जे आहे ते ताटं, आता जेवणाचे जे ताटं आहे जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, असे हे टोटल असे 4 ताटं आहे. आता ही जी कढाई आहे ती पातेले आहे, त्याचे हे झाकणे आहे. एक कढाईचं सगळ्यात मोठं झाकण, त्याच्या मग असे 3 पातेल्याचे साईजचे 3 झाकणे आहे या पद्धतीच्या. त्या झाकण्या स्टीलच्याच आहे. आता ही जी मोठी आहे ती झाकणे आहे. आता पातेल्यांवर कोणत्या बसत्या त्याही आपण ठेवून बघू. आता ही कढाईवर झाकणी एकदम मापात अशी बसलेली आहे. पातेल्यांवर पण ह्या झाकण्या ठेवून घेऊ. आणि या पद्धतीचे पातेले 3.
असे तीन पातेले, तीन डब्बे, एक कुकर, एक कढाई, त्याच्यावरची झाकणी, तीन पातेल्यांवरची झाकणी, ग्लास, मसाल्याचा डब्बा, स्टीलचे तीन डब्बे, पिंप, अशा पद्धतीचे हे बांधकाम कामगार योजनेचे भांडी संच आहे.